नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं S C publication या चॅनलवर. आजचा आपला टॉपिक आहे पद्म पुरस्कार दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, हा अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे प्रत्येक परीक्षेसाठी, कारण यावरती परीक्षेमध्ये शंभर टक्के प्रश्न येतो. तर सर्व प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत, जे परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे असणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर मित्रांनो, आधी आपण पद्म पुरस्कार यावरती माहिती पाहूयात आणि त्यानंतर दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या व्यक्तींना पद्म पुरस्कार मिळालेले आहेत त्यावरती आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर पहा, पद्म पुरस्कार हा आपल्या भारतातील सर्वोच्च नागरी सन्मानापैकी एक आहे आणि हा प्रजासत्ताक दिनानिमित्त भारत सरकारकडून हा पुरस्कार जाहीर केला जातो. याची सुरुवात कधी झालेली आहे पद्म पुरस्कारांची? तर एकोणीसशे चौपन्न साली पद्म पुरस्काराची सुरुवात झाली. हे पुरस्कार कोण देतात? तर आपल्या भारताचे राष्ट्रपती प्रदान करतात. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे इथे. कधीपासून पद्म पुरस्काराची सुरुवात झालेली आहे? तर एकोणीसशे चौपन्नपासून. आणि हे पुरस्कार कोण प्रदान करतात? तर आपल्या भारताचे राष्ट्रपती प्रदान करतात. लक्षात ठेवा. मित्रांनो, मी जे इथे माहिती सांगते त्यामध्ये प्रत्येक लाईनमध्ये एक प्रश्न तयार होतो. तुम्हाला ते एकदम व्यवस्थितपणे लक्षात राहावं त्यासाठी आपण इथे संपूर्ण माहिती घेतलेली आहे. तर व्यवस्थितपणे नोट डाऊन करत चला. तर पहा, पुढचा पॉईंट काय आहे? तर हे पद्म पुरस्कार कोणत्या मंत्रालयाअंतर्गत येतात? तर गृह मंत्रालय, लक्षात ठेवा. आणि आपल्या भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता आहे? तर भारतरत्न आहे. अतिशय महत्त्वाचा हा प्रश्न प्रत्येक वेळेस परीक्षेमध्ये विचारला जातो. पंतप्रधानांनी स्थापन केलेल्या पद्म पुरस्कार समितीच्या शिफारसीच्या आधारे दरवर्षी पद्म पुरस्कार प्रदान केले जातात. पद्म पुरस्कार समितीचे अध्यक्ष कॅबिनेट सचिव असतात आणि त्यात गृह सचिव, राष्ट्रपतीचे सचिव आणि चार ते सहा प्रतिष्ठित व्यक्ती सदस्य म्हणून असतात. तर लक्षात ठेवा, भारत सरकारने एकोणीसशे चौपन्नमध्ये भारतरत्न आणि पद्मविभूषण या दोन नागरी पुरस्काराची स्थापना केली आणि पद्मविभूषणला प्रथम श्रेणी, द्वितीय श्रेणी आणि तृतीय श्रेणी अशा तीन श्रेण्या होत्या. आणि नंतर आठ जानेवारी एकोणीसशे पंचावन्न रोजी जारी केलेल्या राष्ट्रपतीच्या अधिसूचनेनुसार त्यांची नावे बदलण्यात आलेली आहेत. तर त्यांची नावे बदलून पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री करण्यात आली. तर लक्षात ठेवा, कधी करण्यात आलेली आहे? तर आठ जानेवारी एकोणीसशे पंचावन्नला त्यांची नावे बदलण्यात आलेली आहेत. तर मग हे पद्म पुरस्कार कोणत्या विषयामध्ये दिले जातात? तर पद्म पुरस्कार हे कला, सामाजिक कार्य, सार्वजनिक व्यवहार, विज्ञान आणि अभियांत्रिकी, व्यापार आणि उद्योग, वैद्यक, साहित्य आणि शिक्षण, क्रीडा, नागरी अशा वेगवेगळ्या विविध विषयांमध्ये हे पुरस्कार प्रदान केले जातात.
तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला जानेवारी ते डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंतचे संपूर्ण करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल तर ते घेऊ शकतात. ज्यांना कुणाला करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो मित्रांनो, पी डी एफची प्राईज असणार आहे एकशे एकोणपन्नास रुपये. ही स्पेशल ऑफर प्राईज असणार आहे मित्रांनो. तर ज्यांना कोणाला करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. तर मित्रांनो, आता आपण पाहूयात की सर्वात पहिल्यांदा पद्म पुरस्कार विजेते कोण आहेत ज्यांना हे पुरस्कार मिळालेले आहेत सर्वात पहिल्यांदा. तर पहा, सत्येंद्रनाथ बोस हे पद्मविभूषणचे पहिले प्राप्तकर्ते आहेत. तंजोर बालसरस्वती या देशाचा दुसरा सर्वोच्च नागरी पुरस्कार पद्मविभूषण प्राप्त करणारी पहिली महिला नृत्यांगना होती. पद्मविभूषण प्राप्त करणारे विश्वनाथ आनंद हे पहिले खेळाडू होते. तर पहा मित्रांनो, खेळांमध्ये सर्वात पहिल्यांदा पद्मविभूषण पुरस्कार प्राप्त करणारे कोण आहेत? तर विश्वनाथ आनंद आहेत. नेक्स्ट पॉईंट काय आहे? भारत सरकारकडून पद्मश्री पुरस्कार मिळवणारे बलबीर सिंग दोसांझ हे पहिले खेळाडू आहेत आणि मिल्खा सिंग हे पद्मश्री पुरस्काराने सन्मानित होणारे पहिले खेळाडू होते. पद्मभूषण पुरस्कार विजेते भरतनाट्यमसाठी प्रसिद्ध असलेले अलारमेल वेली हे देखील ओडिसी नृत्यशैलीचे प्रवर्तक आहेत. फैजल अली दार काश्मीरमधील क्रीडा क्षेत्रातील पहिला पद्म पुरस्कार विजेता ठरला आहे. नरगिस दत्त या पद्मश्री पुरस्काराने सन्मानित झालेल्या पहिल्या अभिनेत्री होत्या आणि पद्मभूषण पुरस्कार प्राप्त करणारे पहिले चित्रपट व्यक्तिमत्व होते सत्यजित रे. त्यांना एकोणीसशे ब्याण्णवमध्ये हा पुरस्कार मिळाला आहे. तर मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये किती व्यक्तींना पद्म पुरस्कार दिले जाणार आहे? तर पहा, तर भारत सरकारने प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला दोन हजार पंचवीससाठी एकशे एकोणचाळीस पद्म पुरस्कार जाहीर केले आहेत. पहा मित्रांनो, किती पुरस्कार जाहीर करण्यात आलेले आहेत? तर एकशे एकोणचाळीस पद्म पुरस्कार जाहीर करण्यात आलेले आहेत आणि त्यामध्ये सात आहेत पद्मविभूषण, एकोणीस आहेत पद्मभूषण आणि एकशे तेरा आहेत पद्मश्री. तर या पुरस्कारांची घोषणा करण्यात आलेली आहे. तर हे पुरस्कार कोणाला दिले जातात? तर विविध क्षेत्रात असामान्य योगदान देणाऱ्या नागरिकांना हे पुरस्कार दिले जातात. या पद्म पुरस्कार विजेत्यांपैकी तेवीस महिला आहेत. पहा मित्रांनो, एकशे एकोणचाळीस पद्म पुरस्कार जाहीर झालेले आहेत, तर त्यामध्ये तेवीस आहेत महिला, लक्षात ठेवा. आणि यात दहा परदेशी म्हणजेच N R I, P I O, O C I श्रेणीतील लोकांचा देखील यामध्ये समावेश आहे. आणि तेरा असे व्यक्ती आहेत ज्यांना मरणोत्तर हा पुरस्कार दिला जाणार आहे. लक्षात ठेवा, ही संपूर्ण माहिती खूप महत्त्वाची आहे परीक्षेसाठी.
पद्मविभूषण हे सात व्यक्तींना जाहीर झालेले आहे. तर ते कोणते व्यक्ती आहेत ते आपण पाहूयात आणि ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत ते सुद्धा आपण पाहूयात. तर पहा, श्री दुव्वर नागेश्वर रेड्डी तर हे वैद्यकीय क्षेत्राशी संबंधित आहे, तर त्यांना पद्मविभूषण हा पुरस्कार जाहीर झाला आहे. ते तेलंगणा राज्यातून आहेत. नेक्स्ट आहेत न्यायमूर्ती श्री जगदीश सिंग खेहर, तर यांना पद्मविभूषण हा पुरस्कार जाहीर झालेला आहे आणि ते लोककार्य या क्षेत्राशी संबंधित आहेत आणि चंदीगड राज्यातून आहेत ते. नेक्स्ट आहे श्रीमती कुमुदिनी रजनीकांत लखिया, तर हे कला क्षेत्राशी संबंधित आहे, तर त्यांना या क्षेत्रामध्ये पद्मविभूषण हा पुरस्कार जाहीर झाला. श्री लक्ष्मीनारायण सुब्रमण्यम या कला क्षेत्राशी संबंधित आहेत. श्री एम टी वासुदेवन नायर, तर यांना मरणोत्तर हा पुरस्कार मिळणार आहे आणि ते साहित्य आणि शिक्षण या क्षेत्राशी संबंधित आहेत. नेक्स्ट आहे श्री ओसामू सुझुकी, तर यांना मरणोत्तर हा पुरस्कार मिळणार आहे. कोणत्या क्षेत्रात? तर व्यापार आणि उद्योग या क्षेत्रामध्ये. श्रीमती शारदा सिन्हा यांना सुद्धा मरणोत्तर हा पुरस्कार मिळणार आहे कला क्षेत्रामध्ये. चला आता आपण पाहूयात पद्मभूषण हे किती व्यक्तींना जाहीर झाला आहे? तर एकोणीस व्यक्तींना जाहीर झालेला आहे. तर ते कोणते व्यक्ती आहेत पहा मित्रांनो. ए सूर्यप्रकाश यांना साहित्य आणि शिक्षण या क्षेत्रामध्ये हा पुरस्कार जाहीर झाला, ते कर्नाटक राज्यातून आहेत. अनंत नाग यांना कला क्षेत्रात हा पुरस्कार जाहीर झाला आहे. विवेक देवराय यांना मरणोत्तर हा पुरस्कार जाहीर झाला साहित्य आणि शिक्षण क्षेत्रामध्ये. जतीन गोस्वामी यांना कला क्षेत्रात हा पुरस्कार जाहीर झाला. नेक्स्ट आहे जोस साको पुरियापुरम यांना चिकित्सा या क्षेत्रात हा पुरस्कार जाहीर झालेला आहे, पद्मभूषण. नेक्स्ट आहेत कैलाशनाथ दीक्षित, तर यांना पुरातत्वशास्त्र या क्षेत्रात हा पुरस्कार जाहीर झाला. मनोहर जोशी यांना मरणोत्तर हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. नेक्स्ट आहेत नल्ली कुप्पुस्वामी चेट्टी, तर यांना व्यापार आणि उद्योग या क्षेत्रात पद्मभूषण हा पुरस्कार जाहीर झाला. नंदामुरी बालकृष्ण यांना कला या क्षेत्रात हा पुरस्कार जाहीर झाला आहे. नेक्स्ट आहेत पी आर श्रीजेश, तर यांना क्रीडा या क्षेत्रात पद्मभूषण हा पुरस्कार जाहीर झाला आहे आणि ते केरळ राज्यातून आहेत. नेक्स्ट आहे पंकज पटेल, तर यांना व्यापार आणि उद्योग या क्षेत्रात हा पुरस्कार जाहीर झाला. पंकज उदास, तर यांना मरणोत्तर हा पुरस्कार जाहीर झाला आहे कला क्षेत्रामध्ये. राम बहादूर राय, तर यांना साहित्य आणि शिक्षण क्षेत्रामध्ये हा पुरस्कार जाहीर झाला, ते उत्तर प्रदेश राज्यातून आहेत. नेक्स्ट आहे साध्वी ऋतंभरा, तर यांना सोशल वर्क म्हणजे सामाजिक कार्य या क्षेत्रामध्ये हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. एस अजित कुमार यांना कला क्षेत्रामध्ये हा पुरस्कार मिळाला. शेखर कपूर यांना कला क्षेत्रात, शोभना चंद्रकुमार यांना कला क्षेत्रात हा पुरस्कार जाहीर झाला आणि सुशील कुमार मोदी यांना मरणोत्तर हा पुरस्कार मिळणार आहे आणि यांना लोककार्य या क्षेत्रामध्ये हा पुरस्कार जाहीर झाला आहे. विनोद धाम यांना विज्ञान आणि अभियांत्रिकी या क्षेत्रात हा पुरस्कार जाहीर झाला.
आता आहे पद्मश्री. तर पहा मित्रांनो, एकूण एकशे तेरा व्यक्तींना पद्मश्री पुरस्कार जाहीर झाले आहेत दोन हजार पंचवीसमध्ये. तर सर्वच एकशे तेरा व्यक्तींची नावे आपल्याला इथे घेणे शक्य नाही, तर त्यापेक्षा आपण जे महत्त्वाचे आहेत, जे परीक्षेमध्ये येऊ शकतात असेच व्यक्तींची नावे आपण इथे घेतलेली आहेत. तर पहा, प्रसिद्ध बॉलिवूड गायक अरिजित सिंग यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झालेला आहे दोन हजार पंचवीसमध्ये. बॉलिवूडचे प्रसिद्ध कॉमेडियन अशोक लक्ष्मण सराफ यांनासुद्धा पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला. राजस्थानच्या लोकगायिका बेगम बतूल यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झालेला आहे दोन हजार पंचवीसचा. बॉलिवूड गायक जसपिंदर नरुला यांनासुद्धा जाहीर झालेला आहे हा पुरस्कार. कुवेतचे योग शिक्षक शेख ए जे अल सबा यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला. उत्तराखंडमधील ट्रॅव्हल्स ब्लॉगर दंपती ह्यू आणि कॉलिन गॅस्टर यांनासुद्धा पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला आहे. भक्तिगायक भेरू सिंग चौहान यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला दोन हजार पंचवीसचा. पत्रकार भीम सिंग भावेश यांनासुद्धा हा पुरस्कार जाहीर झाला आहे. प्रसिद्ध कादंबरीकार जगदीश जोशीला यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला. नेक्स्ट आहेत सर्वायकल कॅन्सर म्हणजेच गर्भाशयाच्या मुखाच्या कर्करोगाच्या प्रतिबंधासाठी काम करणारे नीरजा भटला यांनासुद्धा पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला आहे. एल हँगथिंग नागालँडमधील फळ शेतकरी यांना हा पुरस्कार जाहीर झाला. पुदुचेरीचे संगीतकार पी दत्तवन मूर्ती यांनासुद्धा हा पुरस्कार जाहीर झाला आहे. सायली होळकर मध्य प्रदेशातील सामाजिक उद्योजक आहेत, त्यांना हा पुरस्कार जाहीर झाला. मराठी लेखक मारुती भुजंगराव चितमपल्ली यांना हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. ग्रॅमी विजेता संगीतकार रिकी केज यांना पद्मश्री पुरस्कार दोन हजार पंचवीसचा जाहीर झाला आहे. आणि ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना दोन हजार पंचवीसचा पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला आहे. तर ही सर्व निवडक नावे आहेत जी परीक्षेसाठी महत्त्वाची आहेत. एकशे तेरा व्यक्तींची नावे आपल्याला काय इथे घेणं शक्य नाही, त्यापेक्षा जे महत्त्वाचं आहे आपण ते इथं घेतलेलं आहे. तर व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. तर मित्रांनो, आता आपण प्रश्नोत्तर स्वरूपामध्ये काही प्रश्न पाहूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, दोन हजार पंचवीसमध्ये एकूण किती व्यक्तींना पद्म पुरस्कार जाहीर झाले आहेत? तर दोन हजार पंचवीसमध्ये एकूण एकशे एकोणचाळीस व्यक्तींना पद्म पुरस्कार जाहीर झालेले आहेत. तर त्यामध्ये पद्मविभूषण आहेत सात, पद्मभूषण आहेत एकोणीस आणि पद्मश्री आहेत एकशे तेरा. तर लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला यावरती नक्की प्रश्न पाहायला मिळेल. पद्म पुरस्काराची घोषणा कोणत्या दिवशी करण्यात येते? तर प्रजासत्ताक दिन या दिवशी म्हणजे सव्वीस जानेवारीला पद्म पुरस्काराची घोषणा होते. तर पद्म पुरस्कार हे कोण प्रदान करतात? तर आपल्या भारताचे राष्ट्रपती प्रदान करतात पद्म पुरस्कार. नेक्स्ट क्वेश्चन पहा, पद्म पुरस्काराची सुरुवात केव्हा झाली? तर एकोणीसशे चौपन्नला झालेली आहे पद्म पुरस्काराची सुरुवात.
पद्म पुरस्काराचे किती प्रकार आहेत? तर तीन प्रकार आहेत पद्म पुरस्काराचे. तर कोणते कोणते? पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री. लक्षात ठेवा. भारताचा दुसरा सर्वोच्च नागरी सन्मान कोणता आहे? तर पद्मविभूषण हा आहे आपल्या भारताचा दुसरा सर्वोच्च नागरी सन्मान. तर मग मित्रांनो, आपल्या भारताचा पहिला सर्वोच्च नागरी सन्मान कोणता आहे? तर भारतरत्न आहे. लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन पहा, पद्मविभूषण प्राप्त करणारे पहिले खेळाडू कोण आहेत? तर पद्मविभूषण प्राप्त करणारे आपल्या भारतातील पहिले खेळाडू आहेत विश्वनाथ आनंद. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात. तर मित्रांनो, आज जी माहिती आपण पाहिलेली आहे ती संपूर्ण माहिती खूप महत्त्वाची आहे, तर व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. तर मित्रांनो, ही झाली संपूर्ण माहिती दोन हजार पंचवीसमध्ये जे पद्म पुरस्कार जाहीर झालेले आहेत त्यांची. तर तुम्हाला आजचा आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांनासुद्धा शेअर करा आणि चॅनेलवर नवीन आहात, चॅनेलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.